नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. खटाव तालुक्यातील शिरसवडी गावच्या हद्दीत आपण अ, सध्या उभे आहोत. अ, माझ्या मागे जो बघताय हा उरमोडीचा कॅनल आहे आणि याच कॅनलमधून माण तालुक्यात पाणी जातं. काल अ, याच गोपूज गावच्या हद्दीतील गोपूजवाडा म्हणून एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी जी अ, शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, त्या ठिकाणी शिकणारी जी एक मुलगा आहे आठ वर्षाचा, सत्यम शिवाजी इंगळे, आणि त्याची लहान अ, बहीण जी अंगणवाडी शिकते, तिचं नाव आहे अ, रिया शिवाजी इंगळे, तिचं वय आहे पाच वर्ष. हे दोघेही काल अ, शाळेतून म्हणजे अ, शाळा सुटल्यानंतर घरी परतत असताना सकाळी साडे अकरा ते बाराच्या सुमारास या कॅनलमध्ये अ, पडले आणि ते वाहून गेले. त्यात त्यांचा दुर्दैवी अंत झाला. या एकूण घटनेबद्दल पोलिसांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे, तर पाहूया सविस्तर.
काल दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास डायल एकशे बाराला एक कॉल पडला की शिरसवडी येथील दोन मुलं मिळून येत नाही. त्या अनुषंगाने घटनास्थळी मुलांचं वय अल्पवयीन असल्यामुळे मायणी ओपी येथून आम्ही स्वतः आणि इकडचे चंदन शिवे मेजर जे डायल एकशे बारा करता ज्यांना डेप्यूट करण्यात आलं होतं ते ताबडतोब शिरसवडी शिवारातील शिरसवडी शिवारामध्ये जी एक लोकवस्ती आहे तळवस्ती म्हणून त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी गेल्यानंतर वस्तुस्थितीची माहिती घेतली असता सक शिवाजी इंगळे यांनी त्यांच्या एक पाच वर्षाची रिया नावाची मुलगी आणि इयत्ता ती तिसरीमध्ये शिकणारा आठ वर्षाचा सत्यजित नावाचा मुलगा अल्पवयीन यांना गोपोजवाडा या शाळेमध्ये सोडलं होतं. नेहमीप्रमाणे ते बारा वाजता त्यांना घेण्यासाठी गेले, परंतु शाळेचा कालपासून वेळ बदलल्याने शाळा बिफोर सुटली साडे अकरा वाजता आणि ते मुलं शाळेतून घरी जाताना काही लोकांनी त्यांना पाहिलं होतं, परंतु घरी पोहोचले नव्हते. त्यामुळे आईवडिलांनी काळजीपोटी डायल एकशे बाराला कॉल केला होता. मग आम्ही तत्काळ घटनेच्या ठिकाणी पोहोचलो, जे कॉलरला भेटलो आणि मुलांचा शोध घेतला. त्यांच्या वस्तीपासून किंवा शाळेतून येण्याच्या रस्त्यावरती एक उरमोडी धरणाचा कॅनॉल गेला आहे. त्या कॅनॉलमध्ये ज्यावेळेस आम्ही ग्रामस्थांच्या मदतीने तेथील पोलीस पाटील आणि आमच्या स्टाफने शोध घेतला असता त्यांच्या वस्तीपासून साधारणतः दीड किलोमीटर अंतरावरती एका पाईपला लावलेल्या लोखंडी रॉडला मुली मुलगी पाण्यावरती तरंगताना किंवा त्या ठिकाणी अडकलेली पाण्याच्या प्रवाहासोबत खाली वाहत जाऊन अडकली होती. तिला आम्ही आमच्या महिला अंमलदारांनी आणि पंचासमक्ष बाहेर काढले. त्याचबरोबर पाण्याचा काल खूप मोठ्या प्रमाणात विसर्ग होता किंवा पाण्याची स्पीड जास्त होती, त्यामुळे इरिगेशनच्या यादव मॅडम, त्यांचे कदम साहेब, जाधव साहेब यांची संपर्क केला. तहसीलदार मॅडम आणि प्रांत मॅडम यांनाही संपर्क केला असता काल पाणी आपल्याकडे जे येत होतं उरमोडी कॅनलचं शिरसवडी किंवा पुढे माणमध्ये जाणारं, तर ते पाणी आपण पूर्णतः थांबवण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे त्याला वळवलं किंवा डायव्हर्जन केलं. आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास मुलाचा देखील मृत्यू झाला. ज्या ठिकाणी मुलीचा मिळून आला त्याच्या थोडं पुढे पाचशे मीटर अंतरावरती मुलगा देखील मिळून आला आहे. दोन्ही घटनेचं तत् तत्काळ आम्ही पुढील कायदेशीर कारवाई केली, ई डी आर दाखल केले होते आणि मुलगा काल मिळून येत नव्हता म्हणून I P C तीनशे त्रेसष्ट नवीन बी एन एस एस सेक्शन एकशे सदतीस दोन प्रमाणे किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला होता. परंतु दोन्हीही मुलं पी एम रिपोर्टनंतर ज्या प्राप्त पी एम नोट्स झालेल्या आहेत किंवा वैद्यकीय अधिकारी यांच्याशी चर्चा केली त्यानुसार पाण्यात बुडून मृत्यू पावल्याचं दिलेलं आहे. तरी याच्यामध्ये कोणी आणखी काही वेगळा त्याला ढकललं किंवा पाण्यामध्ये फेकलं आहे का या अनुषंगाने आम्ही त्या गुन्ह्याचा म्हणजे आणि ई डी आरचा सखोल सविस्तर बारकाईने तपास आमचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Shri Sameer Shaikh sir, additional madam Vaishali Kadukar madam आणि D Y S P Ashwini Shindge madam यांच्या नेतृत्वात आमचे पी एस I करचे साहेब आणि अश्विनी काळभोर मॅडम आणि टीम हे करत आहे. Thank you so much.